हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. चला, सकाळचे नऊ वाजत आलेले आहेत and I am ready for tuitions. तर चला, मी क्लासला जायला आता निघतच आहे. आणि आज ना मला थोडा एक्स्ट्रा वेळ मिळालेला आहे, म्हणजे माझं काम सगळं आवरून मस्त छानपैकी मी आज तयारसुद्धा झाली. आणि त्यानंतर मी क्लासला येऊन पोचली. मुलांचा आज भरपूर मॅथ्स घेतलेला आहे. तिथून घरी निघताना येता येता मंदिरामध्ये सुद्धा पाया वगैरे पडून घेतल्या. आणि आज ना माझ्याबरोबर हे दोघं पण आहेत, कारण यांची आज मम्मी आली नव्हती त्यांना न्यायला, म्हणून मीच त्यांना हाफ वेपर्यंत सोडून घरी आले. आणि त्यानंतर मस्त आधी सीताफळ बासुंदी बाहेर काढली, आणि काल रात्री तुम्ही पाहिलं की मी मस्त बनवून घेतलेली होती. आणि आता दर्शनला नमाला दिली, मी सुद्धा थोडी घेतली आणि टेस्ट वॉज ऑसम, मस्त झालेली आहे. नक्की ट्राय करा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी बनवलेली आहे ती. तर आता खाऊन झाल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात. तर आज ना मस्त एकदम चिकन बनवणार आहे आणि चिकनचा ना सुहाना मसाला जो आहे तो मी नेहमी आणून ठेवलेला असतो, कारण आयत्या वेळेला जर आपल्याला वाटण वगैरे जास्त करायचं नसेल त्यावेळेला हे खूप हेल्पफुल आहे. तर नम्रताने इथे वाटण केलेलं आहे आणि ह्याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे, तुम्ही नक्की पहा. सो त्यात मी थोडी पुदिन्याची पानं होती ती पण घातली. तर दोन्हीकडे भात आणि कुकरला लावलेला आहे, चिकन लावलेलं आहे. आणि नम्रताने लिंबाचा सरबत बनवला मस्त. आणि फुल ना बिचारं चिमणीने खाऊन टाकलं म्हणून पहा अगदी एवढंसंच आलेलं आहे, पण त्याने सुद्धा शेवटी असं सोडलं नाही, मी पण फुलूनच राहणार, आणि तो मस्त फुललेला आहे. सो इथे आपलं चिकन रेडी आहे आणि खरंच मस्त मसाल्याचा घमघमाट येतोय. तर आज दुपारी मस्त चिकन खायचं आणि त्याच्यानंतर थोडा वेळ अभ्यासाचं काय ते पाहायचं आणि मग क्लासला पुन्हा जायचं. तर असं माझं आजचं दुपार राहणार आहे. पण नम्रताने बनवलेला ना लिंबू सरबत मी सगळ्यात आधी घेतला, कारण मला लिंबू सरबत डॉक्टरांनी सांगितलेलंच होतं की तुम्ही जरा मध्ये मध्ये असं कोणतेही ड्रिंक्स वगैरे घ्या. आणि इथे संध्याकाळी येताना ना मी घेऊन आले होते मस्त वडापाव, गरम गरम होत होते म्हणून वडापाव आणि एक समोसा आणलेला. आणि नमादर्शनचं तर दोघांचं नेहमीच चालू असतं काही ना काही, तर त्यांना राहू द्या आणि मी आपलं खायला सुरुवात केली. आणि आज मिरची दिली होती तर म्हटलं चला थोडं मिरचीसुद्धा खाऊन पाहूया, बट माझ्यासाठी मिरची खाणं तेवढं सोपं नाही आहे. तर ते सगळं झाल्यानंतर थोडं पूजा वगैरे करून सगळं झालं, संध्याकाळचं आवरलं आणि आता मी तयार होत आहे, कारण मला जायचं आहे माझ्या मैत्रिणींबरोबर बाहेर. आणि खूप दिवसानंतर पुन्हा आता मी आज चाललेली आहे त्यांच्याबरोबर, तर बरं वाटतं. म्हणजे सकाळचं माझं रुटीन खूप बिझी असतं, पण संध्याकाळी ना थोडा वेळ निवांत मिळतो. आणि आता दुपारी स्वयंपाक झालेला आहे म्हटल्यानंतर नाव I am free. आणि हो, आता मी सुद्धा बाहेर जेवायलाच चाललेली आहे, त्यामुळे आता संध्याकाळचा स्वयंपाक काही एक्स्ट्रा असं करायची गरज लागणार नाही आहे. तर केस छानपैकी बांधलेले मी, पण नम्रताचं म्हणणं होतं की मम्मी तू नेहमी वन साईडर कसं बांध काढतेस, तसं बांधणं छान वाटेल अजून. त्यामुळे पुन्हा काढलं, कारण माझी चॉईस असेल तरीसुद्धा तिची चॉईस जी आहे तीसुद्धा मी तेवढंच इम्पॉर्टन्स देते. आणि तिला आवडतं की मम्मी अशी तू छान दिसते, तसं छान दिसते, त्याप्रकारे मी तिचं ऐकून सगळं करते पण.
तुमची मुलंसुद्धा तुम्हाला नक्कीच असं ॲडवाईस करत असतील, असेल तर मला कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे मी छान तयार झाली आणि तिथून आता मी निघालेली आहे आणि मी एकटीच जाते फ्रेंड्ससोबत. यावेळेला नम्रता दर्शन कोणीच नाही आहे. तर हे माझे फ्रेंड्स आहेत आणि आम्ही आज सगळे मिळून ना छानपैकी एकदम डिनर करणार आहोत, ते पण नॉनव्हेज, कारण आता मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. आणि त्याआधी आम्ही विचार केला की चला मस्त एकदम ना डिनरला जाऊया आणि नॉनव्हेज खाऊया. सो मी आता चाललेली आहे संध्याबरोबर गाडीवर आणि बाकीचे ना ऑटोने येतील. तर आम्ही दोघे मिळून चाललो. खूप साऱ्या गप्पा केल्या, कारण गाडीवर बसल्यानंतर आपण असं शांत बसू शकत नाही. खूप छान छान गप्पा आम्ही केल्या आणि शेवटी आम्ही गोरेगाव स्टेशनला येऊन पोचलो. इथे ना मस्त हॉटेल आहे आणि तिथे नॉनव्हेजचं जेवण इतकं छान आणि मस्तच मिळतं. तर ही आहे सरू, तर ती आली आहे खास, तिच्यामुळेच आम्ही मुद्दामच आलो इथे. आणि जे पीज लंच होम मस्त आहे जेवण, नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता नॉनव्हेजच्या सगळ्या थाळ्या होत्या आणि तेच आम्ही मागवलं. म्हटलं से असं वेगवेगळं मागवण्यापेक्षा थाली घेऊया. तर आम्ही सगळ्यांनी नॉनव्हेज मागवलेलं आहे, बट सीमाने व्हेज घेतलेला आहे कारण ती नॉनव्हेज खात नाही. पण पहा तरीसुद्धा ती आमच्याबरोबर कशी बसून जेवते. असं असायला पाहिजे, खूप छान वाटतं. खात नाही म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर बसतही नाही असं तिचं म्हणणं नाही आहे, म्हणून ती आमच्याबरोबर बसली आणि आम्ही सगळ्यांनी ना मस्त एकमेकांबरोबर शेअरिंग करत करत सगळं जेवण संपवलं. खरंच भरपूर होतं असं बघताना वाटत होतं. आणि सोलकढी पाहिली ना, एवढी मस्त होती. तर मी आता विचार केलेला आहे सोलकढी घरी बनवायची, तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर करेन कशा प्रकारे रेसिपी आहे. आणि मला ना टेस्ट खूप आवडली. आणि एक हिरवी चटणी होती पुदिन्याची फिशबरोबर खाण्यासाठी, तीसुद्धा खूप छान होती, ती पण मी नक्कीच बनवणार आहे. तिथून मग आम्ही अयंगर बेकरीमध्ये आलो आणि तिथे मस्त एकदम रवा केक घेतला, कारण मी सुद्धा ना क्रीमचा केक खात नाही, त्याच्याने मला घशाला कफ वगैरे त्रास होतो आणि मुलांना शिकवताना मला ते बेरेबल होत नाही, त्यामुळे मी फक्त रव्याचा केक खाते. तर इथून मस्त एकदम छान असा केक घेतला, सगळ्यांनीच घेतला. आणि त्यानंतर आम्ही सगळ्या पुन्हा गेलो. मग जाता जाता म्हटलं की आईस्क्रीम खायचं आहे, तर घराजवळच आईस्क्रीम गाडी आहे ना, तिथे आम्ही आलो. बट मी आईस्क्रीम खात नाही म्हणून मी सगळ्यांचा शूट करत होती, कारण तुम्हाला माहिती आहे की मी आईस्क्रीम वगैरे कोल्ड्रिंक काय मला आवडत नाही आणि मी ते जास्त घेतही नाही असं. पण खूप छान वाटला आजचा दिवस मैत्रिणींबरोबर जेव्हा आम्ही टाईम स्पेंड केला ना, बरं वाटतं. आपलं खूप सारं टेन्शन असताना ते फ्री होतं, आपण एकदम असं उत्साहित होतो. आणि इथे पहा मी घेतलेला आहे आता मस्त एकदम केक, घरी जाऊन खाऊन घेईल. तर आजचा ब्लॉग शूट करताना मला खूप छान वाटलं. तुम्हाला कसा वाटलेला आहे ते कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा मैत्रिणींबरोबर छान छान फिरा आणि एन्जॉय करा. बाय.